नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कोथिंबीर व कढीपत्ता आपण पदार्थाला स्वाद चांगला येण्यासाठी नेहमीच घालतो. तर कढीपत्ता व कोथिंबीर पासून आज आपण खमंग चटपटीत अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. काड्या कोवळ्या असतील तर त्या देखील घ्यायच्या आहेत. काड्या देखील खाण्यास पौष्टिक असतात. पंधरा वीस कढीपत्त्याचे पाने देखील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता व इतर जिन्नस घालून घेऊया. कमी तिखटाच्या पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालून घेऊ. एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, दोन चमचा पाणी घालून घ्यायचं. यामध्ये मिक्सरवर याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. याप्रमाणे असं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये तयार केलेले हे वाटण काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून घेऊ. पाणी ह्या वाटीमध्ये काढून घेते. यामध्ये इतर साहित्य घालून घ्यायचे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे पदार्थ खुसखुशीत होतो. दोन चमचे तीळ, किंचित हिंग, एक चमचा तेल, चवीनुसार मीठ. तिखट मीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. घातलेले पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेतले. यात आता मावेल तसं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. वाटीवर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं घालायचं हे पीठ. देखील अर्धी वाटी पीठ यामध्ये घालून घेते. घट्ट पिठाचा गोळा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला यात गव्हाचं पीठ मावेल तेवढंच घालायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आणखीन अर्धी वाटी पीठ घालून घेत आहे. वाटणाचं थोडंसं पाणी यामध्ये घालून घेते. याप्रमाणे आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. असं घट्ट पीठ मळण्यासाठी यामध्ये आपण दीड वाटी गव्हाचे पीठ घातलेले आहे. चांगलं भिजण्यासाठी पंधरा मिनिट झाकून ठेवूया. पीठ आपलं चांगलं भिजेपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी घेतलेले आहेत दोन टोमॅटो, एक कांदा. टोमॅटो कांदा चिरून घेऊया. चटणी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. तेल गरम झालंय, त्यात एक चमचा उडीद डाळ घालायची, पाच लाल मिरच्या, एक कांदा चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये परतून घेऊया. किंचित लालसर रंगावर कांदा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. पहा, कांदा किंचित लालसर होत आलेला आहे. त्यात आता दोन टोमॅटो आपण जे चिरून घेतलेले आहेत ते घालायचे. टोमॅटो तेलात मऊसर करून घ्यायचे. टोमॅटो मऊ होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतात. कढई फार गरम झालेली आहे, त्यासाठी गॅसची फ्लेम स्लो करत आहे. टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. यात आता पाव चमचा हळद घालून घ्यायची. वाटीभर ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत ते देखील घालून घेऊ. ओला नारळ देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची.
एक मिनिट ओला नारळ देखील यामध्ये आपण परतून घेतलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचं. हे सर्व आपण थंड करून घेऊया. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. एक इंच चिंच घालून घेत आहे चटणीमध्ये. चवीनुसार मीठ, सुरुवातीला देखील मीठ घातलेलं होतं त्यासाठी केवळ पाव चमचा मीठ घालून घेत आहे. अर्धा चमचा साखर. साखर चिंच घातल्यामुळे चटणी चवीला चांगली लागते. मिक्सरवर एकदम बारीक चटणी तयार करून घेऊ. पाणी न घालता सुरुवातीला असं वाटून घेतलेलं आहे. चटणी आपल्याला एकदम बारीक करायची आहे, त्यासाठी यामध्ये पाणी घालू. फोडणीच्या कढईतलंच पाणी आहे. चटणी खूप पातळ हवी असेल तर पाणी वाढवलं तरी चालेल. एकदम बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. चटणीला तडका देण्यासाठी यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. तेल गरम झालंय, यात छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडत आहे, त्यामध्ये अर्धा चमचे जिरे घालून घेऊ, छोटा अर्धा चमचा, किंचित हिंग, कढीपत्ता. गॅस बंद करून घेऊया. हा खमंग तडका आपल्याला चटणीवर देऊन घ्यायचा आहे. जरी तडका नाही दिलं तरी चटणी अतिशय चविष्ट लागते. पीठ आपण झाकून ठेवलं होतं, पंधरा मिनिट झालेले आहेत. यावर थोडंसं तेल घालूया. तेल घालून परत हे आपण मळून ठेवलेलं पीठ चांगलं चुरून घ्यायचंय. छोटे छोटे गोळे करून घेऊ. यातील एक उंडा घेऊया, बाकीचे सर्व उंडे आपण झाकून ठेवूया. थोडंसं पोलपाटाला उंड्याला तेल लावायचंय. त्याच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्यात. छोट्या मोठ्या तुम्हाला कशा हव्यात तशा पुऱ्या लाटून घ्या. किंचित जाडसर अशा पुऱ्या लाटायच्या. एक पुरी लाटून झाली. याप्रमाणे आपण पुऱ्या लाटून घेऊयात. पीठ जर पोलपाटाला चिटकत असेल तरच तेल लावून घ्या. सर्व पिठाच्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. पुरी तळण्यासाठी मीडियम गॅसवर तेल एकदम कडकडीत करून घ्यायचंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय, पुरी तळून घेऊ. झाऱ्याच्या साहाय्याने पुरीवर असं तेल टाकायचंय. पहा कशी टम पुरी फुगली. एक बाजू तळली की दुसरी बाजू देखील आपल्याला तळून घ्यायची. पुरी तळून झाली, काढून घेऊया. बाहेर मस्त पाऊस पडत आहे. अशा पावसाळी वातावरणात चटपटीत पुरी नक्की बनवा. अशा ह्या कोथिंबीरीच्या पुऱ्या आपल्याला आवडल्या असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना सेंड करा. नेहमी आपण पालकपुरी तर बनवतो, परंतु अशी कोथिंबीर पुरी नक्की घरी बनवा. सध्या पाऊस पडत आहे, पावसाळ्यात अशी खमंग पुरी बनवा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा. पुऱ्या एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. खमंग पुरी खाऊया. पुरीसोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी. चटणी बनवायला वेळ नसेल तर तुम्ही ही पुरी दह्यासोबत देखील खाऊ शकता.
चला पुरी खाऊया. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.